नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, चोवीस लाख लाडक्या बहिणींना मोफत सिलेंडर तुम्हाला कधी मिळेल आणि जर मिळालं नसेल तर नेमकं काय करायचं आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमके आपल्याला हे सिलेंडर मिळणार आहेत किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, पुण्यनगरीने बातमी दिलेली आहे की राज्यातील चोवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार लाडक्या बहिणींना मिळाले तीन मोफत सिलेंडर. तर नेमकी बातमी सविस्तर काय आहे ते बघूया आपण की महायुती सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गेल्या पाच महिन्यात राज्यात मोफत चोवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार सत्तेचाळीस एल पी जी सिलेंडर उपलब्ध करून देण्यात आले असून त्याचा खर्च सरकारने उचलल्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो की चोवीस लाख लाडक्या बहिणींना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत हे तीन सिलेंडर मोफत मिळालेले आहे. त्यानंतर पुढे बघा की राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या आकडेवारीतून ही माहिती उघड झाली आहे. केंद्र सरकारच्या उज्ज्वला योजनेच्या धर्तीवर राज्यात तत्कालीन महायुती सरकारच्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दरमहा एक हजार पन्नास रुपयाची अर्थ आर्थिक मदत घेणाऱ्या महिलांसाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची घोषणा केली होती. तीस जुलै रोजी त्याचे परिपत्रकही निघाले होते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी महिलांच्या नावावर कनेक्शन असणे बंधनकारक होते. याच योजनेतून राज्यात गेल्या महिन्यात चोवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार सत्तेचाळीस एल पी जी सिलेंडर वाटप झालेले आहे. तर लाडक्या बहिणींनो बघा, तर या योजनेसाठी काय आवश्यक होतं, तर गॅस सिलेंडरचं जे काही कनेक्शन आहे तर ते महिलेच्या नावावर असावं असं अपेक्षित होतं. ही अट टाकण्यात आलेली होती. म्हणून ज्या लाडक्या बहिणींच्या नावावर गॅस सिलेंडर चं कनेक्शन होतं त्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ झालेला आहे आणि जवळपास राज्यातील चोवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मोफत तीन सिलेंडरचे पैसे जमा झालेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता आपल्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही, तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करा आणि नेमकं कळवा की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहेत किंवा नाहीत. जर अजूनपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नसेल, म्हणजे तीन सिलेंडरचे पैसे जर आपल्या खात्यावर जमा झालेले नसेल, म्हणजे गव्हर्नमेंटकडून अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना दर सिलेंडर मागे अठराशे रुपयाचं अनुदान दिलं जात होतं आणि यानुसार आठ त्रिक चोवीस म्हणजे जवळपास दोन हजार चारशे चोवीसशे रुपये लाडक्या बहिणींना मिळणार होते. तर लाडक्या बहिणींनो, आता जर आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नसेल तर त्याचं महत्वाचं कारण असणार आहे की जे काही गॅस कनेक्शन आहे तर ते गॅस कनेक्शन आपल्या नावावर जर नसेल तर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकणार नाही, नंबर एक. तर त्यासाठी काय करावं लागेल, ज्या गॅस एजन्सीमध्ये आपल्या मिस्टरांच्या नावाने कनेक्शन आहे तर तिथे एक साध्या प्लेन पेपरवर अर्ज द्यायचा आहे की हे कनेक्शन माझ्या नावावर करण्यात यावं आणि यासाठी काय करायचं आहे, आधार कार्ड सोबत जोडायचं आहे. त्यानंतर बुक्स आपल्याला गॅस एजन्सीकडून मिळालेला आहे तर त्या बुक्सची एक झेरॉक्स लागेल आणि तिसरं म्हणजे एक साधा अर्ज लागेल. या तीन गोष्टी आपल्याला त्या एजन्सीमध्ये द्यायच्या आहे आणि त्यांना सांगायचं आहे की हे जे काही कनेक्शन आहे तर ते माझ्या नावावर करून द्या. जर आपण हे काम केलं तर आपल्या नावावर आपल्या खात्यावर अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन सिलेंडर मोफत मिळणार आहे. म्हणजे त्याचं जे काही अनुदान आहे तर ते आपल्या खात्यावर आठ त्रिक चोवीसशे रुपये जमा होणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्वाची बातमी लाडक्या बहिणींनो आपल्यासाठी होती. त्यामुळे जर अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.